आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नंदुरबार जिल्ह्यातील सैताणे गावात अखंड हरिनाम सप्ताह आयोजन. आजच्या विज्ञान युगात भावी पिढीतील नैतिक मूल्यांचे फार झपाट्याने मोठ्या प्रमाणात अधपतन होत आहे. त्यामुळे सत्ता, संतती, संपत्ती असंख्य प्राप्त असून शाश्वत सुखशांती मिळत नाही. अस्थिर, अशांत व दुःखमय अशी मानवाची दयनीय अवस्था पाहून दर्याद्र अंतकरण असणाऱ्या संत पुरुषांनी अध्यात्माची सांगड घालून अखंड रामकृष्ण हरी मंत्राचा सोपा मार्ग शोधून आनंद सुखाची भक्तिरूपी फुलबाग फुलून मानवाला भक्तीसारख्या आनंद सुखात रममाण केले. त्यातले महान अधिकारी, परमत्यागी, वेदांतांचे गाढे अभ्यासक, क्षत्रिय ब्रह्मनिष्ठ असे आमचे गुरुवर्य परमपूज्य ब्रह्ममूर्ती दामोदरजी महाराज खेडगावकर यांच्या शुभ आशीर्वादाने व प्रेरणेने आमच्या येथे विठ्ठल रुक्माईचे मंदिर झाले आहे. त्यांच्या आशीर्वादाने व ग्रामस्थांच्या सहकार्याने सालाबादाप्रमाणे अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे 43व्या वर्षात भव्य दिव्य स्वरूपात होत आहे. तरी या सर्वांनी अशी स्वर्ण संधीचा आवश्यक लाभ घ्यावा ही नम्र विनंती. कलियुगात मानवी जीवनाच्या उद्धाराचा एकमेव मार्ग म्हणजे रामकृष्ण हरी विठ्ठल केशव मंत्र हा जपावा सर्व काळ, याशिवाय कलियुगात अन्य साधनच नाही असे तुकाराम महाराज आपल्या दैवतांची शपथ घेऊन सांगतात. म्हणून समस्त भजनी मंडळाने गावकरी यांच्यामार्फत अखंड हरिनाम कीर्तनी सप्ताह आयोजन यावर्षी करण्यात आले. तरी दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सप्ताह सुरुवात होत आहे आणि 8 जानेवारी 2024 रोजी सांगता करण्यात येणार आहे. पहिल्या दिवसाची सेवा मुरलीधर महाराज खडेकर, दुसऱ्या दिवशी सेवा योगेश महाराज रोहणेकर, तिसऱ्या दिवसाची सेवा अक्षय महाराज सैताळेकर, चौथ्या दिवसाची सेवा गुलाब महाराज लोणकर, पाचव्या दिवसाची सेवा सुखदेव महाराज पिंपळगावकर, सहाव्या दिवसाची सेवा किरण महाराज इंदोरीकर, सातव्या दिवसाची सेवा ब्रह्ममूर्ती गणेश महाराज नंदाणेकर आणि काल्याचे कीर्तन सेवा ब्रह्ममूर्ती गणेश महाराज यांच्या काल्याचे कीर्तन सकाळी 8:30 ते 10:30 पर्यंत 8 जानेवारी रोजी महाप्रसाद यांचा कार्यक्रम राहील. पालखी मिरवणूक 7 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 11 होईल आणि महाप्रसादाचे अन्नदाते कैलासवासी रामचंद्र शिवराम सोनवणे यांच्या स्मरणार्थ मोतीलाल रामचंद्र सोनवणे यांच्याकडून देण्यात आले आहे. आणि अखंड हरिनाम सप्ताहामध्ये मृदंगोचार्य म्हणून रोहिदास महाराज आसाणेकर, हार्मोनियम वादक भगवान महाराज सैताणेकर, राजेंद्र महाराज सैताणेकर, विणेकरी गंगाधर महाराज सैताणेकर व नानाभाऊ महाराज सैताणेकर, गायनाचार्य निंबा महाराज आरावेकर, देविदास महाराज नवसारीकर, दिनेश महाराज खोकराडे, समस्त भजनी मंडळ सैताने, आयोजक देविदास महाराज पंचकृषीतील भजनी मंडळ यांची नेहमीच साथ लाभते.
ते वेंदाणे, खर्डे, तलवाडे, बलवड, रजाळे, शनिमांडाळ, एचाळे, हट्टी, इंदवे, दुसाणे, उमराळी, वरदाणे, नागपूर, सैताळे, शिरदाणे, फोपरे, छावडी, मसाले, लामकाणे, नंदाणे, बुरझड, घाणेगावकर, बळसाणे, मसाले, विरगाव, भडगाव, डोंगराळे, आसाणे, घोटाणे, रणाळे, न्याहाली, धावडे, ढंडाणे यांचे अनमोल सहकार्य लाभते. ग्रामस्थ मंडळ सैताणे व तरुण मित्रमंडळ सैताणे मंडप व साऊंड सिस्टीम सिंग भवानी माता मंडप डेकोरेट सैताणे देवीदास गणपत पाटील, मंदिराचे पुजारी रवींद्र रमेश पाठक, राजू नाना सैताणेकर या सर्वांच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन येथे होत आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा अशी समस्त भजनी मंडळाने गावकऱ्यांकडून विनंती केली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.